नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या राज्यघटनेतील महत्त्वाचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तर चला सुरुवात करूया आजच्या या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे GV Mavalankar. दुसरा प्रश्न बघा, भारताची संविधान सभा स्थापन करण्याचा आधार काय होता? कॅबिनेट मिशन योजना 1946. भारतीय संविधान कधी स्वीकारले गेले? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. चौथा प्रश्न आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? वल्लभभाई पटेल. भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मूळ संविधानामध्ये किती अनुच्छेद होते? 395 अनुच्छेद. सध्याच्या म्हणजे नोव्हेंबर 2016 भारतीय संविधानातील एकूण धारांची संख्या किती आहे? 448 होती 2016पर्यंत. भारतीय संविधान तयार होण्यासाठी किती दिवस लागले? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. त्यानंतर भारतामध्ये संविधान दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? 26 नोव्हेंबर रोजी. 10 नंबरचा प्रश्न बघा, मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या संविधानातून स्वीकारले गेले? मूलभूत कर्तव्य विचारलंय तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. 11 नंबर बघा, भारतीय संविधानातील समवर्ती यादी कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहे? ऑस्ट्रेलियामधून. भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्यांची संख्या किती आहे? एकूण मूलभूत कर्तव्ये आहेत 11. प्रथमच राष्ट्रपती शासन कधी लागू करण्यात आले? 20 जुलै 1951 रोजी. 14 नंबरचा प्रश्न बघा, संविधान सभेने राष्ट्रगीत कधी स्वीकारले? 24 जानेवारी 1950. प्रथम केंद्रीय विधानसभेची स्थापना कधी करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे 1920 रोजी. 16 नंबरचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या संघसूचीतील विषयांची संख्या किती आहे? 97. भारतीय निवडणूक आयोगाचा उल्लेख संविधानाच्या कोणत्या भागात केला आहे? भाग 15मध्ये.
भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? 25 जानेवारी 1950 रोजी. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या राज्यघटनेतील भाग 22 याच्यावरती व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, ते तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. हे बघा काय दिलं आहे अजून परत पुढचा प्रश्न, भारत निवडणूक आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करतो? तर राष्ट्रपती करतात. 21 नंबरचा प्रश्न बघा, भारतामध्ये मतदानाचे वय 18 वर्षे कधी लागू करण्यात आले? 28 मार्च 1989 रोजी. भारतीय संविधानातील प्रस्तावनेची भाषा कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? हे बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर ऑस्ट्रेलिया देशाकडून घेतलेली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षाचा कार्यकाल किती कालावधीचा असतो? 5 वर्षे किंवा 70 वर्षापर्यंत. संविधान सभेमध्ये देशी संस्थानासाठी किती प्रतिनिधी होते? एकूण 70 प्रतिनिधी होते. 25 नंबरचा प्रश्न बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठी लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? लद्दाख. भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांसाठी निवडणुका प्रौढ मताधिकाराच्या आधारावर सुनिश्चित करतो? बघा याचे उत्तर एक अनुच्छेद 326. 27 नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुसूचित दलबदलाच्या आधारावर संसद आणि राज्य विधानमंडळाच्या सदस्यांची अयोग्यता संबंधित आहे? 10वी अनुसूची. बघा ती पूर्ण 30 प्रश्न घेऊन आलेलो आहोत आपण. भारतीय संविधानाच्या प्रश्नात आतापर्यंत केवळ एकदाच 1976 साली सुधारणा करण्यात आली आहे. हे बघा 42व्या घटना दुरुस्ती अधिनियम यानुसार फक्त भारताच्या संविधानाच्या प्रश्न एकाच वेळा आपण बदल केलेला आहे, ते पण 42व्या घटना दुरुस्तीनुसार 1976 साली. क्षमा करण्याची राष्ट्रपतीची शक्ती कोणती आहे? हे बघा ही न्यायिक शक्ती आहे. कोणता अनुच्छेद सांगतो की पंतप्रधानांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतील? तर याचे योग्य उत्तर आहे अनुच्छेद 75. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल.